सर्व bus आगारांची दुरवस्था झाली आहे. कित्येक वर्ष झाले प्रवाशांना तुटलेल्या, पंक्चर, भंगार बसमधून प्रवास करावा लागतो. कित्येक वेळा bus आगारांनी पत्रव्यवहार करून सुद्धा आगारांना bus मिळाल्या नाहीयेत. काही महिन्यांपूर्वी जव्हार आगाराला नवीन bus मिळाल्या होत्या. त्यानंतर आता काल palghar आगाराला 5 बसेस नवीन मिळाल्या आहेत. आगारातील विभाग नियंत्रण आहेत, त्यांनी 30 गाड्यांची मागणी केली होती, पण 5 बसेस मिळाल्या आहेत. उर्वरित बसेस लवकरच दाखल होतील असे त्यांनी सांगितले आहे. खरंच प्रवाशांचा सुखकर प्रवास, आरामदायी प्रवास कधी होईल असा प्रश्न पडला आहे. palghar आगार हे सर्वात मोठा आगार आहे. त्या आगारातून अनेक लांब पल्ल्यांच्या गाड्या तसेच खेडोपाड्यामध्ये लाल परीही धावत असते. पण लाल परी ही सर्वांची जीवनवाहिनी असून सुद्धा लाल परीचा प्रवास हा धक्का खाऊनच करावा लागतो. महाराष्ट्र राज्य मार्ग परिवहन महामंडळाच्या palghar विभागात 5 नव्या एसटी bus दाखल झाल्या आहेत. यापैकी एक bus स्वारगेट, 2 पैठण आणि 2 भुसावळसाठी सोडण्यात येणार आहेत. त्यामुळे लांब पल्ल्यांच्या प्रवाशांचा प्रवास आनंददायी होणार आहे. palghar आगारात नवीन bus सेवेचा लोकार्पण कार्यक्रम मंगळवारी palghar bus स्थानकात विभाग नियंत्रण कैलास पाटील यांच्या हस्ते पार पडला. 14 वर्षांवरील आयुर्मान झालेल्या जवळपास 12 गाड्या सप्टेंबर महिन्यात कालबाह्य होणार आहेत. त्या दृष्टीने लांब पल्ल्या आणि स्थानिक फेऱ्यांसाठी बसची अधिक मागणी करण्यात आली होती. palghar आगारात लांब आणि स्थानिक पल्ल्याच्या 68 bus गाड्या कार्यरत असून त्यापैकी 26 गाड्या या लांब तर उर्वरित केळवे, माहीम, सातपाटी, manor, खारेकुरण, बोईसर आणि इतर स्थानिक फेऱ्यांसाठी वापरल्या जातात. तर राज्य परिवहन महामंडळाच्या बसेस अधिक सुरक्षित, आरामदायी आणि पर्यावरणपूरक प्रवाशांचा अनुभव घेण्याचे आवाहन राज्य महामंडळाकडून करण्यात येत असते. नागरिकांच्या सोयीसाठी palghar आगारातील 30 गाड्यांची मागणी केली असून उर्वरित गाड्या लवकरच दाखल होणे अपेक्षित आहेत, असे palghar चे विभाग नियंत्रण कैलास पाटील म्हणाले. बसने प्रवास करणाऱ्या नागरिकांची वाढती संख्या आणि बसची झालेली दुरअवस्था पाहता जिल्ह्यातील 8 आगारामध्ये नवीन bus गाड्यांची आवश्यकता आहे. लांब पल्ल्याच्या जुन्या गाड्यांमध्ये बिघाड झाल्यावर प्रवाशांना तासन तास ताटकळत बसावे लागते. यावर प्रशासनाने लवकरच उपाययोजना करून सर्व आगारांमध्ये नवीन bus दाखल करण्याची मागणी प्रवाशांकडून होत आहे.